सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक तेवीस. श्लोक पाहूयात. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः न शोषयति मारुतः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. न म्हणजे कधीच नाही, एनम म्हणजे हा आत्मा, छिंदंती म्हणजे कापून तुकडे तुकडे करणे, शस्त्राणी म्हणजे स शस्त्रे, न म्हणजे कधीच नाही, दहती म्हणजे जाळणे शक्य आहे, पावकः म्हणजे अग्नी, न म्हणजे कधीच नाही, च म्हणजे सुद्धा, एनम म्हणजे हा आत्मा, क्लेदयंती म्हणजे भिजविणे शक्य आहे, आपः म्हणजे पाणी, न म्हणजे कधीच नाही, शोषयती म्हणजे कोरडा किंवा शुष्क पडतो, मारुतः म्हणजे वारा. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत, अग्निद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजविता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. आता आपण हा श्लोक समजून घेऊयात. भगवंतांनी अविनाशी नित्य अशा शाश्वत आत्म्याचे वर्णन करण्यास प्रारंभ केला आहे. भगवंत म्हणतात, या आत्म्याला शस्त्रे कापू शकत नाहीत, विस्तव जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही आणि वारा सुकवू शकत नाही. या श्लोकात भगवंतांनी पंचमहाभूतांपैकी चार तत्वांचा उल्लेख केला आहे. आकाशतत्व निष्क्रिय असल्यामुळे ते सोडून बाकी चारही क्रियाशील तत्वांचा उल्लेख आहे. शस्त्र म्हणजे इथे पृथ्वी तत्व, अग्नितत्व, जलतत्व आणि वायुतत्व या चारही तत्वांचा जीवात्म्यावर काहीही परिणाम होत नाही. इतका हा जीवात्मा अद्भुत आहे. आधुनिक अग्निवर्षाव करणाऱ्या शस्त्रास्त्रांव्यतिरिक्त पूर्वी पृथ्वी, जल, वायू, आकाश इत्यादींपासून बनलेली विविध प्रकारची पुष्कळ शस्त्रास्त्रे होती. अग्निशस्त्रांचा प्रतिकार जलास्त्रांनी केला जात असे, परंतु आधुनिक विज्ञानाला अशी वरुणास्त्रे ज्ञात नाहीत.
अशा प्रकारे आत्म्याचे कापून तुकडे करता येत नाहीत. तसेच आताच्या आधुनिक शस्त्रांनीही त्याचा संहार होऊ शकत नाही. व्यक्तिगत जीवात्मे मूळ परमात्म्यापासून तुकडे करून वेगळे करणे शक्य नाही. खरे तर व्यक्तिगत जीवात्मे हे परमात्म्यापासून नित्य परंतु वेगळे असलेले अंशच आहेत. ज्याप्रमाणे अग्नीच्या ठिणग्या म्हणजेच अग्नीच असतात, परंतु त्या अलग झाल्यावर विझून जातात, त्याप्रमाणे जीवात्मेही भगवंतांच्या सानिध्यातून विभक्त होतात. जीवात्मे म्हणजे भगवंतांपासून वेगळे झालेले अंश असे वराह पुराणात वर्णन आहे. तर शाश्वतरित्या हे जीवात्मे परमात्म्याचे अंशच आहेत हे भगवद्गीता सांगते. भगवंतांनी अर्जुनाला दिलेल्या उपदेशातून हेच स्पष्ट होते की आत्मतत्व नित्य आहे, त्याला मारणे संभव नाही. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, आत्मा नष्ट होणारा नाही, तो कोणत्याही भौतिक शक्तींनी प्रभावित होऊ शकत नाही, तो शुद्ध, अचल आणि अनंत आहे. आधुनिक जीवनातील ह्या श्लोकाचा उपयोग पाहिला तर आपले खरे स्वरूप हे शरीर नाही तर आत्मा आहे, जो कोणत्याही अडचणींनी मोडत नाही. हे समजल्यावर जीवनातील संकटे तात्पुरती वाटू लागतात. त्यामुळे आपण अधिक स्थिर, शांत आणि निर्भय होतो. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.